ओबीसींचं राजकीय आरक्षण हडप करण्याचा डाव असल्यानं नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत ओबीसींनी मूळ आरक्षण धारकांनाच मतदान करावं, असं आवाहन शंकरराव लिंगे यांनी केलं.
ओबीसींचं राजकीय आरक्षण हडप करण्याचा डाव आहे, म्हणून नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत ओबीसींनी मूळ आरक्षण धारकांनाच मतदान करावं, असं आवाहन अखिल भारतीय MAHATMA FULE SAMATA परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष शंकरराव लिंगे यांनी पत्रकार परिषदेत केलं. आपली भूमिका विशद करताना ते म्हणाले की, नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी, SC, ST आणि अल्पसंख्याक समाजानं सावध राहावं. शिंदे कमिटीच्या आधारे काढलेल्या लाखो खोट्या कुणबी नोंदींवरून मराठा समाजाची ओबीसी आरक्षणात मोठ्या प्रमाणात घुसखोरी होत आहे. सोलापूर जिल्हा परिषद अध्यक्षपदासह अनेक ठिकाणी खोट्या कुणबी दाखल्यांद्वारे ओबीसी जागा बेकायदेशीररित्या हिसकावण्यात आल्याची उदाहरणं आहेत. 2 सप्टेंबरच्या GRमुळं नातेवाईकांच्या आधारे SC ST आरक्षणातही घुसखोरी होऊ शकते, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या पत्रकार परिषदेला परिषदेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब भंडारे, समाधान वसेकर, नितीन वसेकर, कमल गायकवाड आदींची उपस्थिती होती.
की हे मागासवर्गीय नाहीत, त्यांना जर आरक्षण द्यायचं असेल, त्यांचा गरिबी असेल तर आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही आहे, तर ते प्रतिनिधित्व आहे. तर ते प्रतिनिधित्व मराठा समाजाला पूर्णपणे मिळालेलं आहे. तरीसुद्धा हे मागल्या दरानं परत येण्यासाठी जे सगळे सोयऱ्याचा GR त्यांना पाहिजे आहे किंवा आता जो GR निघालेला आहे तो हैदराबाद गॅझेट हा एक काळा GR Maratha मंत्री गटाचे उपसमिती आणि त्याचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढलेला आहे. तर यांचा कोणत्या ना कोणत्या मार्गाने या ओबीसीचं राजकीय आरक्षण हडप करायचं आहे, कारण त्यांना स्वतंत्रपणे आरक्षण दिलेलं आहे, EWS दिलेलं आहे. EWS मध्ये सुद्धा त्यांनी 10% जवळजवळ 8.5% म्हणजे 85% आरक्षण त्यांनी त्यातलं घेतलेलं आहे आणि स्वतंत्र सुद्धा आता 10% आरक्षण दिलेलं आहे, शिक्षणामध्ये दिलेलं आहे, नोकऱ्यामध्ये दिलेलं आहे. तर ते नको, आपणाला राजकीय आरक्षण पाहिजे. मग राजकीय जर त्यांचा कोटा पूर्ण पहिलाच झालेला आहे.